जय येशू, हालेलुया. दुर्जन लोक कसे असतात? भजन स्तोत्र त्रेपन्न चार ते बारा.
हालेलुया. भजन स्तोत्र त्र्याहत्तर मध्ये चारपासून बारापर्यंतचं वचन आहे. दुर्जन मनुष्य मनुष्य कसा असतो? म्हणजे दुर्जन मनुष्य जे असतात, जे देवाच्या विरोधात वागणारे असतात, पापामध्ये राहत असतात, ते दुष्टाई करत असतात, दुसऱ्यांना जुलूम जाल जुलूम करत असतात किंवा अत्याचार करत असतात, अशा लोकांना दुष्ट मनुष्य म्हणण्यात आलेलं आहे. म्हणजे असे लोक जे असतात ते कसे असतात, वागणुकीला, बोलण्याला, चालण्याला कसे असतात ह्याविषयी आहे. बघा, चार, त्यांना भजन स्तोत्र त्रेचाळीसमध्ये चारपासून त्यांना मरणयातना नसतात, ते शरीराने धडधाकट व पुष्ट असतात. आमीन. म्हणजे काय असतं, त्यांना मरणयातना नसतात म्हणजे त्यांना भावना नसतात, ते शरीराने धडधाकट व पुष्ट असतात, म्हणजे खाऊन पिऊन खुश असतात, ते कोणाचीही काळजी करत नसतात. पाच, इतर मनुष्याप्रमाणे त्यांना क्लेश होत नसतात, इतर लोकांप्रमाणे त्यांना पीडा होत नसतात. आमीन. म्हणजे काय आहे की मनुष्य त्या मनुष्याप्रमाणे म्हणजे बाकीचे लोक कशी दुःखी असतात, त्यांना भावना असतात किंवा एखाद्या वाईट वेळ आली तर त्यांना रडू येतं, कष्ट किंवा संकट आले तर त्यांना रडू येतं. पण जे दुष्ट मनुष्य असतात त्यांना क्लेश होतच नसतात. त्यांच्या वाईट किती प्रसंग आला तर ते त्यांना काय वाईट वाटतच नसतात, त्यांना इतर लोकांप्रमाणे पीडा होत नसते, म्हणजे त्यांना वाईट वाटत नसतं त्यांना आणि रड त्यांना रडू पण कोसळत नसतं. सा म्हणून अहंकार हा त्यांच्या गळ्यातला हार बनला आहे. हालेलुया. काय सांगितलं? अहंकार म्हणजे त्यांना ह्या पीडा होत नसतात आणि ते खाऊन पिऊन दष्टपुष्ट असतात, त्यांना भावना नसतात, म्हणून ते अहंकारात नेहमी वागत असतात की आम्हाला काय होत नाही, आम्ही आजारी नाही, आम्ही असं आहे तसं आहे, आमच्याजवळ खूप पैसा आहे. ही जे आहे ते अहंकार आणि प्रमाणे ते वागत असतात. जबरदस्तीच त्यांना वस्त्राप्रमाणे आच्छादन झाले आहे, म्हणजे ते जे आपल्या इच्छा आहेत किंवा आपल्याला जे काय मिळवायचं आहे ते जबरदस्तीनेच मिळवत असतात. सात, मदवृत्तीमुळे त्यांचे डोळे पुढे येतात, त्यांच्या मनातील कल्पना उचंबळतात. म्हणजे म्हणजे एखाद्या गोष्टीवर त्यांची वाईट नजर पडली की ती मी कधी मिळवीन किंवा मी माझ्या मनातल्या कल दुष्ट कल्पना कधी कधी प्रत्ययास आणीन असं त्यांना वाटत असतं. आठ, ते थट्टा करतात व दुष्टतेने जुलमाच्या गोष्टी बोलतात, ते मोठ्याने डोलाने भाषण करतात. आम्ही म्हणजे काय करतात, ते गोड गोड भाषण बोलतात, मोठमोठे भाषण बोलतात, म्हणजे असं रीतीनं रमरप्पा हरकुती फेकाऊ भाषण म्हणजे खोटं बोलून मोठमोठ्या भाषण करून एखाद्याला आपल्या शब्दामध्ये घेणं आणि त्याची मनं जिंकणं अशा गोष्टी करतात आणि शिवाय जुलमाच्याही गोष्टी करतात. नऊ, ते आपले तोंड आकाशापर्यंत पोहोचवतात, त्यांची जीभ जगभर मिरवते, म्हणजे ते खोटा तोरा मिरवत असतात. आपला स्वतःचा मान सन्मान मिळवण्यासाठी कुणाला कुणाला तरी को आणाभाका सांगत असतात. दहा. ह्यामुळे त्यांचे लोक त्यांच्याकडे वळतात आणि त्याच्याजवळचे पाणी भरपूर पितात. आम्ही म्हणजे त्यांच्या शब्दामध्ये लोक लवकर येतात आणि त्यांच्याबरोबर खाणं पिणं बसणं, त्यांच्याबरोबर वावरणं, त्यांच्यासारखे काम करायला लवकर लवकर पळत असतात त्यांच्याकडे. अकरा. ते आणखीन म्हणतात, देवाला कसे समजणार, परात्पराला काय ज्ञान आहे? आणि काय म्हणतात, आम्ही आम्ही जे दुष्टाई करतो, आमच्या मनातल्या जे कल्पना आहेत ते कोणाला कळणार आहेत? किंवा आम्ही फसवतो किंवा कुणावरती जुलूम करतो किंवा कुणाला लुटतो तर हे देवाला कसे कळणार? कारण ते देवाच्या गोष्टीवरती विश्वासच ठेवत नाही. ते म्हणतच नाही आहेत की अस्तित्वामध्ये देव आहे आणि ही जी काही रचना आहे देवानेच केलेली आहे. ते म्हणतात ह्या जगामध्ये देवच नाही, अशी कल्पना धरून ते वागत असतात. पहा, दुर्जन ते हेच हे सर्वदा स्वस्थ असून धनसंचय करत असतात. आम्ही दुर्जन लोक काय करत असतात, सतत पैशाच्या नादी लागलेले असतात. आपण पैसा मिळवला पाहिजे, ऐशोआराम केलं पाहिजे, आपली इच्छा पूर्ण केलं पाहिजे, खाल्लं पिलं पाहिजे लय, आणि उद्या मरून गेलं तर आपल्याला काय माहिती, ह्या स्वार्थाच्या गोष्टी ती करत असतात. दुर्जन हेच असतात जे देवाच्या गोष्टीविषयी आणि मनुष्याच्या गोष्टीपासून किंवा त्यांच्या भावनापासून, त्यांची इच्छापासून दूर राहतात आणि एक स्वार्थी जीवन जगत असतात. आमीन. हालेलुया.